अजिंठा येथील क्रांतीवीर मित्रमंडळ अठ्ठावीस वर्ष झालेले असून क्रांतीवीर मित्रमंडळाचा खूप मोठा अजिंठ्यामध्ये सहभाग आहे. त्यांच्यामार्फत गणपती उत्सवामध्ये विविध कार्यक्रम, रक्तदान शिबिर, तसेच सांस्कृतिक कार्यक्रम, लहान मुलांचे खेळ, मोठ्यांचे कबड्डीचे खेळ दरवर्षी राबवितात. त्यांच्यामुळं अजिंठ्यामध्ये नेहमी गणपती उत्सवामध्ये वर्दळ असते. तसेच आपल्यासोबत क्रांतीवीर गणेश मित्र मंडळाचे सदस्य, सचिव, अध्यक्ष सर्व इथं हजर आहेत. त्यांच्याकडून आपण त्यांचे जो कार्यक्रम घेतात त्याच्या लोकांच्या याची थोडक्यात आपण माहिती घेऊ. तसेच क्रांतीवीर मित्र मंडळाला अजिंठा येथील महासंघ व श्रीराम मंदिर संस्थान यांचे सहकार्य मोठ्या प्रमाणात लाभते. ते अध्यक्ष नीरज श्रीवास्तव यांनी नियुक्ती केलेली आहे या कार्यक्रमाची, त्यांच्याकडून थोडक्यात आपण माहिती घेऊ.
आपण नेहमीप्रमाणे महासंघाकडून असो वा क्रांती मित्रमंडळ असो, आपण रक्तदान शिबिर व सांस्कृतिक कार्यक्रम असे घेत असतो.
तसेच नेहमी सहकार्य करणारे और आपले खजिनदार सचिव अमोलजी चोंडे यांच्याशी थोडीशी प्रतिक्रिया घेऊ.
आपण प्रत्येक दरवर्षीप्रमाणे सालाबादाप्रमाणे आपण प्रत्येक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम आणि स्पर्धा कार्यक्रम जे पण घेतो ते एक समाजात असं मॅसेज जायला पाहिजे की बा सर्व समाज बंधू सर्व एकत्रित यायला पाहिजे. त्यासाठी आपण रक्तदान शिबिर तसेच दररोज राम मंदिर येथे प्रदर्शित करण्यात आलेले कार्यक्रम आपण चित्रपट दाखवत असतो आणि मॅरेथॉन स्पर्धा, सर्व स्पर्धांचा भाग आपण घेत असतो. तर सर्व.
तसेच नेहमी सर्वात जास्त कार्य करणारे अनिल सर यांचा बाहेरून खूप मोठा संपर्क असून त्यांनी नेहमी क्रांतीवीर मित्र मंडळाला मार्गदर्शन करून त्यांच्या अध्यक्षतेखाली बरेचसे कार्यक्रम राबवले जातात. त्यांनी याचे आपल्या जे कार्यक्रम राबवतो त्याच्यात सविस्तर अशी थोडक्यात माहिती द्यावी.
क्रांतीवीर मित्रमंडळाचे या ठिकाणी गणेश मंडळ म्हणून अठ्ठावीसव्या वर्षामध्ये आपण पदार्पण केलेलो आहोत आणि क्रांतीवीर गणेश मंडळातर्फे आणि गणेश महासंघातर्फे आपण विविध सामाजिक, शैक्षणिक असे विविध असे उपक्रम आपण दरवर्षी घेत असतो आणि यावर्षी देखील क्रांतीवीर मित्र मंडळातर्फे विविध सामाजिक, शैक्षणिक आणि इतर सांस्कृतिक उपक्रम घेतले जातात. त्यामध्ये मॅरेथॉन स्पर्धा असो किंवा रक्त रक्तदान असो किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असो. तर यावेळेस देखील आम्ही या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि याला सलग आठवा वर्ष लागलेला असून आणि आज देखील भरपूर प्रमाणात युवकांनी या ठिकाणी रक्तदान केले. त्याबद्दल मी आमच्या गणेश मंडळातर्फे आणि महासंघातर्फे त्यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो. गणपती बाप्पा मोरया.
अजिंठा येथील नेहमीच गणपती उत्सव हा चर्चेत असतो. येथे एकूण दहा गणेश मंडळ असतात. मिरवणुकीमध्ये सर्वात जास्त बाहेरगावहून इथे लोक गणेश उत्सव बघण्यासाठी येतात. अजिंठा प्रतिनिधी Tarun Maharashtra. रक्तदान शिबिरासाठी खूप मोला सहकार्य करणारे सोनवणे सर हे नेहमी ज्यांना रक्ताची गरज पडते त्यावेळेस अजिंठा येथील कार्यकर्त्यांनी फोन केल्यावर एका तासात त्यांना रक्ताची सुविधा उपलब्ध करतात. त्यांच्याशी आपण थोडक्यात रक्तदानाबाबत चर्चा करूया आणि जनजागृती काय आहे तेही सांगतो.
नमस्कार, मी विजय सोने, अमृता ब्लड सेंटर, छत्रपती संभाजीनगर. आज येथे अजिंठा येथून महासंघातर्फे क्रांतीवीर गणेश मंडळ यांच्या वतीने आज भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. इतर उपक्रमासोबत त्यांनी हा सोहळा राबवला, त्याबद्दल मी गणेश मंडळाचे अमोलजी गुप्ताजी त्यांच्या सर्व मित्रमंडळाचे हार्दिक आभार, अभिनंदन मानतो व याचसोबत ज्या ज्या रक्तदात्यांनी इथे येऊन रक्तदान केलं किंवा जे करणार आहेत त्यांचेही मी अभिनंदन करतो आणि आभार मानतो. कारण या रक्तदान शिबिरातून जे रक्त संकलन होतं ते आम्ही गरजू रुग्णापर्यंत पोहोचवण्याचं नक्कीच काम करतो. कारण संभाजीनगर हे आठ जिल्ह्याची राजधानी असून तिथं घाटीसारखं मोठं रुग्णालय आहे आणि असंख्य रुग्ण तिथं ॲडमिट होतात व प्रायव्हेट हॉस्पिटलसुद्धा ॲडमिट होतात. ज्यावेळेस हे रंग रक्त संकलन आम्ही करतो तर गरजू रुग्णांना जे रक्ताची गरज असते या माध्यमातून आम्ही त्यांना देतो. तर पुन्हा एकदा मी अमृता ब्लड बँक सेंटरच्या वतीने आपले सर्वांचे अभिनंदन व आभार व्यक्त करतो. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
Ajanta Tarun Maharashtra news channel, Chhatrapati Sambhajinagar, Pravin Dakre.